हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. अभ्यंग मार्जन अद्वर्तन करोनिया निराजन स्वे घालुनी लोटांगण पुसे आपण भुजेसी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रथमतः गणपती बाप्पाला नमस्कार, मारुतरायाला नमस्कार. जमलेल्या श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करू. सुंदर अशा प्रकारचा प्रसंग आहे. त्या ठिकाणी जे असणार रणाच्या ठिकाणी जी काही झालेले युद्ध आहे, लक्ष्मणाचं आणि इंद्रजिताचं युद्ध झालेलं होतं. इंद्रजिताला लक्ष्मण स्वतःच्या पराक्रमानं त्या ठिकाणी इंद्रजिताचा घात केलेला आहे. पहिले जे असणारी भुजा उडवलेली, दुसरं शिरकमल उडवलेले आणि उडवलेली भुजा अचानक ज्या ठिकाणी सुलोचना राहते, सुलोचनेच्या अंगणामध्ये जे असणारा त्या ठिकाणी इंद्रजिताची भुजा आदळलेली, ध्वनी त्या ठिकाणी उत्पन्न झालेला आहे. ध्वनी ऐकल्याच्या नंतर गजबज झाली. आपल्या दास्या असत्याल, आपल्या सख्या असत्याल, आपल्या मैत्रिणी असत्याल, त्यांना बरोबर घेऊन येऊन पाहिलेले, आपल्या पतीचा हात ओळखलेला आहे. आणि त्या ठिकाणी दुःखाच्या जी असणारी सागरामध्ये त्या ठिकाणी सुलोचना बुडू लागलेली. नंतर तिने काय केलेले, हाताला त्या ठिकाणी उचललेले, व्यवस्थितपैकी स्नान वगैरे घातलेलं आहे, त्या ठिकाणी जे असणार त्याला उठणं वगैरे लावलेलं आहे, ओवाळणी केलेली. आणि ओवाळणी केल्याच्या नंतर ती हाताला काय संभाषण करते ते ऐकायचे.
निकुंभिले गेलिया पाटी काय वर्तले रण संकटी, तू आलीस काय साठी, हे गुह्य गोष्टी मज सांगे.
आणि त्या ठिकाणी त्या निर्जीव जी असणारी भुजा त्या ठिकाणी इंद्रजिताची पडलेली होती, त्या भुजेला समोरासमोर ठेवून सुलोचना बोलू लागली, या ठिकाणाहून तुम्ही निघालात, निकुंभिळाच्या ठिकाणी गेलात, युद्ध त्या ठिकाणी तुमचं घनघोर झालेलं आहे, कसा कसा त्या ठिकाणी झालेला मजकूर आहे ती मला जी असणार व्यवस्थित ते सांग, असं त्या भुजेची विनंती सुलोचना करू लागली.
मजपासून इंद्रजित युद्ध गेलिया व्रतांत, काय झालं तो साधंत, मज यथार्थ सांगावा.
त्या भुजेची विनंती करू लागली, सांगू लागली, हे भुजे माय बहिणी, माझ्यापासून माझा जी असणारा पती इंद्रजित मला भेटून रणाच्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी गेलेला होता आणि सुरुवातीपासून आतापर्यंत जी काही झालेला वृत्तांत आहे, जी काही झालेला केलेला पराक्रम आहे, त्याचं मला सविस्तर त्या ठिकाणी वर्णन करून सांग, असं भुजेची विनंती करू लागली.
आम्ही तुम्ही ओ साजनी दोघी जणी एकांग बहिणी, काय वर्तले रणांगणी समूळ कहाणी मज सांगे.
खरोखर त्या ठिकाणी जी असणारी भाव विभोर त्या ठिकाणी जी असणारी सुलोचना झालेली होती, बोलायला सुरुवात केली. आम्ही तुम्ही जी तू आणि मी एका इंद्रजिताच्या जी असणाऱ्या प्राणापेक्षा आवडणारे आहेत आणि म्हणूनच इंद्रजिताने जी काही केलेला रणाच्या ठिकाणचा वृत्तांत आहे, पराक्रम आहे, ते व्यवस्थितरित्या सांग असं त्या ठिकाणी सुलोचना बोलते.
जरी मी असेन सत्यव्रत पतिव्रता सुनिश्चित, तरी त्वा ते तिचा वृत्तांत मज साध्यंत सांगावा.
खरोखर त्या ठिकाणी सुलोचना त्या भुजेला बोलू लागलेली, मी आजन्म जर पतिव्रत्याचं पालन केलेलं असेल, सत्य पतिव्रता असेल तर मला काय कर म्हणले, या ठिकाणी जे असणारा इंद्रजिताने केलेला जे काय पराक्रम आहे त्याचं खरोखर साध्यांत म्हणजे थोडक्यात सर्व काही व्यवस्थित मजकूर मला सांग असं त्या भुजेची विनंती सुलोचना करू लागली.
तव ते अचेतन भुजा चेतना नाही ते ते सहजा, येरी न स्मरला कैलास राजा शरण तुझ मी स्वामी.
काय अवस्था त्या ठिकाणी जी असणारी निर्जीव अशा प्रकारची भुजा आहे म्हणले, शरीराच्या अलग झाल्याच्या नंतर चेतला जे असणारा प्राणज्योत निघून गेलेली होती, अंगणात येऊन पडलेली होती आणि त्या ठिकाणी सुलोचना त्या भुजेची विनंती करीत असताना भुजा बोलत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर ताबडतोब त्या ठिकाणी सुलोचना महादेवाचं ध्यान केलंय आणि महादेवाची त्या ठिकाणी विनंती करून आळवणी करून काय करते ते ऐकूया.
पती भुजांगणी आली चेतना विरहित पडली, आत्मशक्ती चेतवून वहिली सजीव केली पाहिजे.
आणि त्या ठिकाणी जास्त ज्यावेळेस महादेवाचं स्तवन केलं, भोले बाबानं विचार केलेला आहे, मनाच्या ठिकाणी विचार, अचेतन अशा प्रकारची पडलेली जी असणारी ही भुजा आहे म्हणले, तिला सचेतन केलं पाहिजे, तिच्यात प्राण जे असणारा फुंकला पाहिजे, सजीव केली पाहिजे आणि जी सुलोचनेची जी काही इच्छा आहे, जी काही कामना आहे ती पूर्णत्वास नेली पाहिजे असं महादेव त्या ठिकाणी विचार करू लागलेले.
म्हणून या शिवा लागी स्तुती करिता ते प्रसंगी शिव दयाळू भक्ता लागी आज्ञा करींद्र ते.
खरोखर त्या ठिकाणी जे असणारे भाव उत्पन्न झालेला होता, भावनेने त्या ठिकाणी महादेवाची त्या ठिकाणी जे असणारे काय केलं होतं, स्तवन केलेलं होतं आणि ताबडतोब पटकन प्रसन्न होणारं देवस्थान कोणतं जर असेल तर महादेव म्हणले. भक्ताला भक्ताचा कळवळा ताबडतोब महादेवाला कळतो आणि त्या ठिकाणी महादेव विचार करू लागले आपल्या भक्ताची जी असणारी इच्छा आपण पूर्ण केली पाहिजे अशा अवस्थेमध्ये.
म्हणे भुजांतरी प्रवेशन इंद्रजिताचे समर वर्तमान समूळ करावे कथन येते आगमन न करावा.
आणि त्या ठिकाणी जे असणार महादेवाचं स्तवन महादेवानं ताबडतोब त्या ठिकाणी जे असताना प्रसन्न झाले, सांगू लागले, इंद्राला आज्ञा दिलेली. इंद्राला सांगितलं ताबडतोब तू काय कर म्हणले, इंद्रजिताच्याच घरी येऊन पडलेली अचेतन अशा प्रकारची भुजा आहे म्हणले, आणि त्या भुजेमध्ये प्रवेश करून तिची जी काही मनोकामना आहे, तिची जी काही इच्छा आहे ती पूर्ण कर असं महादेवानं इंद्राला त्या ठिकाणी सांगितले.
होता शिवाचे आज्ञापन भुजांतरी इंद्रजान प्रविष्ट होऊन आपण करी सचेतन भुजेसी.
आणि त्या ठिकाणी काय नवल आहे, महादेवानं दिलेले आदेश आहेत इंद्राला, इंद्रानं मान्य केलेले आहेत. ताबडतोब त्या भुजेमध्ये जे असताना इंद्रानं प्रवेश केलेला आहे आणि पुढं काय घडतंय
ऐकता सुलोचनेचे वचन आले भुजे स्फुरण संज्ञा दाऊनिया खुना मागे साधन लेखनाचे.
खरोखर त्या ठिकाणी जे असताना त्या ठिकाणी सुलोचना त्या भुजेला प्रश्न करीत होती. महादेवाच्या सांगण्यावरून इंद्र त्या ठिकाणी जे असणारा भुजेमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्या ठिकाणी जी असणारी भुजा आहे म्हणले त्या सुलोचनेचे भाव पाहिल्याच्या नंतर ताबडतोब तिला खून केली. ताबडतोब खून देण्यासाठी एक दौत आणि लेखणी त्या ठिकाणी खुनीने त्या हातानं मागवून घेतलेली म्हणून सांगू लागले.
तव तिने भूमिकेवरी दाऊत लेखनी झडकली आणोनी ठेविली निर्धारी लिहून सत्वरी मागितले.
आणि त्या ठिकाणी जे असताना ताबडतोब हाताचा इशारा झालेला आहे, हातानं खुनिलेलं आहे, लिहिण्यासाठी साहित्य पाहिजे म्हणून ताबडतोब सुलोचना उठलेली, घरामधून त्या ठिकाणी दौत आणि लेखणी त्या ठिकाणी घेऊन आलेली, त्या भुजेच्या समोर मांडलेली आणि तिला आज्ञा दिली, जी काय रणाच्या ठिकाणी घडलेला वृत्तांत आहे त्या ठिकाणी मला जे असताना जमिनीवर लिहून दाखव असा प्रश्न सुलोचनेने केल्याच्या नंतर
पाच बद्ध भूमिकेवरी दाऊत लेखनी घेऊन करी ओळी लिहिल्या व्यक्ताक्षरी अर्थ कुसरी विन्यासे.
खरोखर त्या ठिकाणी काय नवल आहे, त्या जी असताना सुलोचनेचा शब्द पडल्याबरोबर पाचूची जी असताना ती त्या ठिकाणचं प्रांगण होतं आणि सुंदर अशा प्रकारची ती लेखणी हातामध्ये घेतलेली, दौत त्या ठिकाणी घेतलेली आणि सुंदर अशा अक्षरामध्ये त्या ठिकाणी जी काही घडलेला वृत्तांत आहे एकापाठी एक वळीने त्या ठिकाणी लिहायला सुरुवात केली म्हणून सांगता.
तव ते भूमी पाच बद्ध अक्षरे उमटली शुद्ध ती सुलोचना वाची सुबुद्ध अर्थ विविध जाणूनी.
खरोखरच पाचूची जे असताना ते प्रांगण होतं, पाचूची असताना जागा होती, सुंदर अशा प्रकारचे अक्षर त्या ठिकाणी उमटत होते आणि ते लिहिलेलं त्या भुजानं लिहिलेलं कौतुक त्या ठिकाणी सुलोचना आपल्या डोळ्यानं त्या ठिकाणी वाचित होती असं त्या ठिकाणी नाथबाबा सांगू लागले.
पतिव्रते सुलोचना तुझा विचारुनी गेली जाण लाहोनी रावणाचे आज्ञापना दारुण मग केले.
आणि त्या ठिकाणी जी असणारी सुलोचनेची आज्ञा आहे, तिची असणारी भुजा लिहायला सुरुवात केलेली, भुजा लिहू लागलेली. ऐक सुलोचने, पतिव्रता अशा प्रकारची तू आहेस म्हणले, तुला भेटलो, सभेच्या ठिकाणी गेलो, रावणाची आज्ञा घेतली आणि रावणाची आज्ञा घेऊन निकुंभल्याच्या ठिकाणी मी जाऊ लागलो असताना
जिंकोनिया वानरगण निकुंभिलेसी जाऊनी जाण होमासी आरंभ करून अग्नी सुप्रसन्न म्या केला.
आणि त्या ठिकाणी त्या भुजेनं लिहायला सुरुवात केली, सांगू लागली, रणाच्या ठिकाणी गेलो, माझ्या सामर्थ्यानं मी वानर मंडळी सगळी जिंकलेली आणि मी वानर सैन्य जिंकून निकुंभिल्याच्या ठिकाणी यज्ञ करण्यासाठी जात असताना
प्रसन्न झाली या वनी रथ प्रकटला प्रत्यक्ष दहनी चार अंगुळे चाके रोहुनी साठा नयनी देखील.
आणि त्या ठिकाणी असताना भुजा लिहू लागली, सांगू लागली, निकुंभल्याच्या ठिकाणी गेलो, मधी प्रवेश केला, यज्ञाची असताना त्या ठिकाणी मी निर्माण केला, यज्ञात आहुती दिली, अग्निनारायण प्रगट झाले. अग्निनारायण प्रसन्न होऊन मला त्या ठिकाणी जे असणार माझी सामुग्री रथ त्या ठिकाणी प्राप्त झाला. चार बोटं जे असणारा रथ बाहेर यायला शिल्लक असताना, साठा वर आलेला असताना चार बोटं रथ त्या अग्नीतून वर येणार, एवढ्यामध्ये काय घडलं?
रथ होतांची प्रकट युद्ध करीन मी अचाट ऐसा संकल्पाचा लोटा होता अदृष्ट निष्फल.
काय माझं भाग्य आहे, का माझ्या मनाची इच्छा होती, रथ मला प्राप्त झाला की मी अमर अशा प्रकारचा होईल, अजय अशा प्रकारचा होईल, कडकडाटीचं युद्ध करील, हे वानर मंडळी सगळी जिंकील, लक्ष्मणाला प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी मारील, अशा माझ्या मनाची इच्छा होती. असं त्या ठिकाणी ती भुजा त्या पृथ्वीवर लिहू लागलेली आहे.
तव घेऊन वानर भार विभीषणानी हनुमान वीर सवे घेऊन सौमित्रा घाला सत्वर घातला.
रथाची मला प्राप्ती होणार आहे. वेळ जवळपास माझा चांगला काळ जवळजवळ आलेला होता, पण माझं दैव जे असणार खराब आहे. त्या ठिकाणी काय झालं, जे असणारी वानर मंडळी मारुतीराया लक्ष्मण यांना सगळ्यांना घेऊन बिभीषण त्या ठिकाणी आला. असं त्या ठिकाणी ती भुजा त्या पृथ्वीवर लिहू लागलेली आहे.
घेऊन या प्रचंड शिळा हनुमान होऊनी उतावेळा रथावरी घालता गोळंगुळा रथ झाला भूमिगत.
खरोखरच त्या ठिकाणी जी असणारी भुजा लिहू लागलेली, चांगला काळ आलेला होता. मारुतीराया त्या ठिकाणी आला, मोठीची मोठी शिळी घेतली, रथाची मला प्राप्ती होणार होती. एवढ्या अवकाशामध्ये त्या मारुतीरायाने ताबडतोब लगबगीने येऊन त्या रथावरती शिळा त्या ठिकाणी मारलेली म्हणून सांगू लागला.
मग.